आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके आणि देशाचे लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत. मुंडे साहेबांचा कार्यकाळ आणि मुंडे साहेबांचं कार्य पाहिल्याच्या नंतर जातीपातीच्या पलीकडे जाऊन, पक्षहिताच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका, महाराष्ट्राला या देशाला पुढे घेऊन जाण्याची भूमिका त्यांच्या कार्यातून आपल्याला या ठिकाणी आजही आठवते. तोच आदर्श, तेच देशाविषयीचं राज्याविषयीचं प्रेम या ठिकाणी मनाशी घेऊन जर काम केलं तर पुन्हा एकदा या देशाला गोपीनाथराव मुंडे साहेबांचा वारसा किंवा गोपीनाथराव मुंडे साहेबांचा विचार घेऊन या ठिकाणी राजकारण चाललंय असं या ठिकाणी म्हणता येईल. असा दिलदार मनाचा नेता, कारण दादा तुम्ही तर त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, पण ज्यावेळेस विलासराव देशमुख साहेब महाराष्ट्रातून आपल्यातून निघून गेले त्यावेळेस मुंडे साहेबांची आम्ही भेट घेतली. साहेब तुम्ही सांगितलं होतं तुम्ही विलासरावजींच्या सोबत राहा आणि त्यांनी सांगितलं तुम्ही आता गोपीनाथ रावांच्या सोबत राहा. आता ते नाहीत तर आम्ही कोणासोबत राहायचं सांगा. तर ते म्हणले तुम्हाला काही मी वाऱ्यावर सोडत नाही, मी आहे, काही काळजी करू नका. पण थोड्या दिवसात मुंडे साहेबही गेले आणि मला वाटतं की आपला मराठवाडा पोरका झाला, प्रत्येक दिशाहीन झालं. त्यावेळेस वाटत होतं की आता आपण कुणाच्या सोबत राहावं, कुणासोबत राहून राजकारण करावं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ते पोकळी कोणी भरून काढेल का अशा मराठवाड्याच्या अपेक्षा आहेत. बघूया कोण पुढे येईल, कोण सगळ्यांना आधार देईल. राजकारणी वैयक्तिक कुणाला आधार दिल्यापेक्षा मराठवाड्याच्या पाठीशी, जसं स्वामी समर्थ सांगतात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, अशा दिलदार मनाच्या नेतृत्वाची आज मराठवाड्याला गरज आहे. कुणीतरी त्यांची जागा या ठिकाणी भरून काढावी अशी मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे. निश्चित कुणाला तर प्रेरणा मिळेल, कोणीतरी त्या माध्यमातून या ठिकाणी राजकारण करेल. आता दादांनी सांगितल्यासारखं प्रश्न हे कुठल्या जाती धर्माचे राहत नाहीत, आपण त्याच्यातला माणूस शोधला पाहिजे, त्याच्यातली या ठिकाणी त्यांची काय परिस्थिती आहे याची जाणीव करून घेतली पाहिजेत आणि ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. हल्लीच्या काळात तर सगळे जातीचेच नेते झालेत, काय जातीसाठी तर कोणीच काय करत नाही. उगीच म्हणते जातीसाठी माती खाल्ली पाहिजे जातीच. अरे कोणती जात आहे? राजकारणाला जात असते. तुम्हाला राजकारण करायचं असेल तर तुमची माणुसकी हेच एक जात ठेवून या ठिकाणी आपण काम केलं पाहिजेत. अपेक्षा अशीच आहे की आपण चांगलं काम करावं. मुंडे साहेबां आणि विलासरावजी देशमुख साहेबांची पोकळी कुणीतरी भरून काढावी अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा विनम्र असं अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुजनांचे दैवत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा आज स्मृतिदिन. खरं म्हणजे त्यांच्या जाण्याला 10-12 वर्ष उलटून गेली. ते वर्ष कसे उलटून गेली, पण आजही आम्हाला आमचे साहेब आमच्यात आहेच आम्हाला असं वाटतं. शेतकरी, शेतमजूर, गोर गरीब, दलित, उपेक्षित यांच्यासाठी आपलं आयुष्य ज्यांनी समर्पित केलं, अत्यंत संघर्षशील अशा नेता म्हणून ज्याचा संबंध देशाला परिचय आहे, आज त्यांचा स्मृतिदिन आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं सामाजिक समीकरण आणि सामाजिक न्यायासाठी झगडणारा एक नेता म्हणून साहेबांना आज देश ओळखतो. आज त्यांच्या स्मृतिदिनी एका गोष्टीची आम्हाला आठवण होते की साहेब जेव्हा खासदार म्हणून सभागृहात गेले तेव्हा साहेबांनी ओबीसीची जातगणना करावी अशा पद्धतीचा आग्रह धरला होता. खरं म्हणजे संबंध जो बहुजन समाज आहे त्या समाजाची जनगणना झाल्याशिवाय त्यांचा विकास होणार नाही अशी त्यांची पूर्णपणे खात्री होती, धारणा होती. आणि म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये हा विषय प्रथमतः उपस्थित केला आणि तमाम संसदेतल्या ओबीसी या सगळ्या नेत्यांनी, मग त्यात लालू प्रसाद यादव असतील, मुलायमसिंग यादव असतील, अशा नेत्यांनी सुद्धा साहेबांना पाठिंबा दिला आणि एक राष्ट्रीय स्तरावरचा ओबीसी नेता म्हणून साहेबांना या सगळ्या नेत्यांनी मान्यता दिली होती. आज त्याच ओबीसीची जात गणना होण्याचा निर्णय या केंद्र सरकारने घेतला आहे. ही खरं म्हणजे तमाम देशातल्या सबंध बहुजन समाजासाठी ही फार मोठी अचिव्हमेंट आहे, आनंदाची गोष्ट आहे आणि याचं सगळं श्रेय आमच्या सर्वांचे नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांना जाते. आज खरं म्हणजे त्यांचा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनाच्या दिवशी त्यांची आम्हाला, आम्ही तर खरं म्हणजे त्यांच्यामुळंच जे काही आज आहोत उभे राजकारणात म्हणा किंवा समाजकारणात म्हणा, आमची ओळखच गोपीनाथराव मुंडे साहेब आहेत. आज त्यांची आठवण आल्यानंतर म्हणजे आमचं अस्तित्व आणि साहेब असं जेव्हा आम्ही मागोवा घेतो तेव्हा वाटतं की आज खरंच साहेब आज जर आमच्या जर इथं असते तर आज परत महाराष्ट्राचा चित्र, आज जे काही परिस्थिती, सामाजिक परिस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली आहे, ही साहेब असताना सुद्धा साहेबांनी मराठा आरक्षणाचा आग्रह धरला होता. पहिल्यांदा मराठ्यांच्या कुठल्याही नेत्यांनी असा आग्रह धरला नव्हता, पण समाज गोपीनाथराव मुंडे साहेबांनी सभागृहात सुद्धा मराठा समाजाच्या गोरगरीब मराठ्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे असा सामाजिक परिस्थितीची जाणीव असलेला आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा एक नेता म्हणून साहेबांची ओळख आहे. आज त्यांच्या या स्मृती दिनाच्या निमित्तानं मी माझ्या कुटुंबियांतर्फे, माझ्या सर्व इष्टमित्रांच्या तर्फे मी साहेबांच्या या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे येतात.
नाही, त्याला ते मोबाईलची अडचण आहे म्हणालेत ना.
ते जवळ या म्हणायचं.
हा.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे अतिशय कणखर, लोकप्रिय असे दिवंगत नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. बांधवांनो, गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे राज्यामधलं असं नेतृत्व आहे, कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा अगदी शून्यातून विश्व निर्माण करणारा नेता म्हणून गोपीनाथरावजी मुंडे साहेबाकडे या ठिकाणी पाहिलं जातं. एखाद्या कार्यकर्त्याला, तळागाळातला कार्यकर्ता असेल, गोर गरीब वंचित दीन दलितांचा कैवारी म्हणून या ठिकाणी मुंडे साहेबाचा विशेष उल्लेख या राजकारणाच्या निमित्तानं जर खऱ्या अर्थानं कुणी मदतीचा हात पुढे केला असेल तर या ठिकाणी गोपीनाथरावजी मुंडे साहेबाचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल. कार्यकर्त्याला नेता करणारा एक उमदा असा जो नेता आहे ते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. आणि म्हणून त्यांच्या स्मृतीच्या निमित्तानं आज प्रचंड मोठ्या वेगवेगळ्या आज अडचणीच्या अनुषंगानं आपण पुढे जात असताना अडचणीवर मात कशा पद्धतीने करावं हे लोकनेत्याने या ठिकाणी शिकवून दिलेलं आहे. म्हणजे राजकीय जीवनामध्ये ज्या ज्या राजकारणासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात ती कुठलीच गोष्ट मुंडे साहेबाकडे नव्हती, परंतु केवळ आणि केवळ लोकसंग्रह, लोकांच्यासाठी खंबीरपणानं उभं राहण्याची ताकद, लोकांच्या अडीअडचणीच्यासाठी खंबीरपणे उभं राहणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता म्हणून मुंडे साहेबाचं या ठिकाणी नाव घेतलं जातं. आणि त्यांनी अशा पद्धतीने एक मोठं वातावरण या राज्यामध्ये तयार करून इथल्या ओबीसींना एकत्र करून खऱ्या अर्थानं ओबीसीचा आवाज बुलंद या महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न मुंडे साहेबांनी केलेला आहे. आणि म्हणून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत असताना अहमदपूरसाठी, अहमदपूर मतदारसंघासाठी, जिल्ह्यासाठी भरभरून अशा पद्धतीनं दान या ठिकाणी मुंडे साहेबांनी दिलेलं आहे. त्यांनी असंख्य कार्यकर्त्यांना आमदार केलं, सभापती, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य अशा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी एक कार्यकर्त्याचं जाळं निर्माण केलं. आणि म्हणून अकाली मुंडे साहेबाचं निधन झालेलं आहे. त्यांच्या जाण्यानं या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी अशी पोकळी निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थानं खंबीरपणाने या वंचिताच्या पाठीमागं वंचिताचा आवाज ज्यांनी या ठिकाणी बुलंद केलेला आहे की मुंडे साहेब आज आपल्यामध्ये नाहीत, ही भावनाच मुळात सहन करण्यासारखी नाही. पण अशाही परिस्थितीमध्ये त्यांच्या स्मृती आठवणी जाग्या राहाव्यात यासाठी नगर परिषद अहमदपूरच्या वतीनं आम्ही सगळ्यांच्या सहकार्यातून आज या ठिकाणी आम्ही गोपीनाथरावजी मुंडे चौकाची स्थापना गेल्या अनेक वर्षापूर्वी आम्ही केलेली आहे. ताईंच्या हातानं या चौकाचं अनावरण झालेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं इपर सर स्मारक व्हावं ही लोकभावना आहे जायभाय सर. आणि त्यासाठी सुद्धा सर्व लोकांनी गट तट पक्ष बाजूला सोडून मुंडे साहेबांच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक स्मारकाच्या अनुषंगानं पुढाकार घ्यावा अशा पद्धतीची एक भावना सरपंच साहेब आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मुंडे साहेबांच्या पवित्र स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
गोपीनाथराव मुंडे साहेब जन्माला या, जन्माला या.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण सगळेजण एकत्रित जमलो. खरं म्हणजे मुंडे साहेबांचा जो सहवास या महाराष्ट्राला लाभलेला होता तो सहवास काही विसरण्यासारखा नाहीच. आणि मुंडे साहेबांनी जे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जे मोठं करण्याचं काम केलं ते कार्यकर्ते आजही विसरू शकणार नाहीत. आणि प्रत्येकाच्या आता एक वंजारी समाज विशिष्ट म्हणून नाही तर प्रत्येकाच्या मनामध्ये आणि प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये, देवाच्या देवघरामध्ये मुंडे साहेबाचा फोटो असा सहजासहजी येणं ही काही सोपी गोष्ट आणि लहान गोष्ट नाही. कारण देवाच्या ठिकाणी गोपीनाथराव मुंडे साहेबांना जे लोक मानतात तो पक्ष, ती जात, तो धर्म कोणी म्हणजे असे कोणत्या विशिष्ट समाजाला मुंडे साहेबांनी मोठं नाही केलं. मुंडे साहेब म्हणजे एक मुंडे साहेबाबाबतीत बोलणं हे अतिशय आपल्यासारख्या माणसाला बोलणं शक्य नाही की ते मुंडे साहेब कोण होते. आभाळा एवढं नेतृत्व जे की त्याची गणना आणि त्याचं मोजमाप कोणी करू शकणार नाही, असे गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली आणि सर्वजण एकत्रित जमून सिद्धार्थ भाऊनी आणि आमच्या सर्व रामानंद भाऊ असतील, शरद भाऊ असतील, इपर सर असतील, सर्वांनी मिळून असा कार्यक्रम घेतला. येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये आपल्याला मुंडे साहेबांचं स्मारक या ठिकाणी कसं उभं करता येईल यासाठी आमची आपणास विनंती आहे की आपण नगर परिषदेमध्ये आहात आणि येणाऱ्या काळामध्ये आपणही मुंडे साहेबांच्या स्मारकासाठी प्रयत्न करावा आणि काही अडचणी, काही गरज लागली तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहोत. आम्ही विनंती करतो.
अमर रहे.
आज स्वर्गीय नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या स्मृती दिनानिमित्त इथे जमलेले सर्व अहमदपूर तालुक्यातील समाज बांधव, गोपीनाथरावजी मुंडे साहेब म्हणजे राजकारणातले देव, राजकारणामध्ये बरेच लोक कोणी मंत्री झाले, आमदार झाले, कोणी पंतप्रधान झाले, पण राजकारणामध्ये देव म्हणजे दोनच माणसं झाले, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरे गोपीनाथरावजी मुंडे साहेब. यांच्या पावन निमित्त सर्व जनतेस शुभेच्छा देतो, त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी एवढेच शब्द घेतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.